नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरात्री स्पेशल लांबलचक मराठी उखाणा. अगदी नवीन आणि खूप सोपा मराठी उखाणा. उखाणा पूर्ण बघा. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. लाल साडी गालावर खडी, हिरवा चुडा मोगऱ्याचा जुडा, कानात दुल जुड्यावरती माळते गुलाबाचे फूल. नाव सांगते एक उमेशची लेक, नाव सांगते उतनी रामलालची पुतणी, नाव सांगते काशी सतीशची भाशी. नवरात्र म्हणजे देवीचा 9 दिवसाचा आविष्कार. या दिवशी घटस्थापनेला महत्त्व फार. देवीचे मोहक रूप मनी भावते, देवी समोर अखंड नंदादीप लावते. हिरवा शालू नाकात नथ, चंद्रहार शोभे देवीचा गळा, पानं फुलांच्या लावते 9 दिवस माळा. खणा नारळाने भरते देवीची ओटी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. उखाणा आवडल्यास लाईक करा. उखाणा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.